शिवाजी पवार असतात कुस्ती पॉइंटवर बराच वेळ चालू झाल्यानंतर घेतलेला निर्णय.
आणि फोटोग्राफर सचिन पाटील जी लढत चालू करतायत. त्यातला भगव्या लंगोट्याचा शुभम जठार गदीचा मालक आहे. सोपी गोष्ट नाही, या वयात गदा मिळवलेली आहे. काय धारदार हत्यार असेल बघा. पण त्याच्याबरोबर लढायला लागलेला आदित्य ताकमारे कोकिलचा तसलच पोराला धार लावलेला. तानाजी वस्ताद कुस्तीला पंच चांगला पाहिजे हो. आणि ते कदम वस्ताद बाणगेकर आहेत, त्यांना लावू नका पंच. हा कदम वस्ताद पंच दुसरे कोण आहेत चांगले? बाळूराजिगरे, आत या बाळूराजिगरे देणारे का
दत्ता
कोण तयार असेल दत्ता?
दत्ता दत्ता शिंदे
हा बाळू आलाय, या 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 ते बाळूराजिगरे आलेला आहे, देणारे बसतात. आणि तानाजी आपण कंट्रोल ठेवून काम करा. भविष्य या गावातला आहे ते, उद्याचा नवा रूपाला येणार आहे ते आदित्य ताकमारे. पण तसलच तिकडनं झळाळत यायला लागलेला पाताय तलवारीचा शुभम जठार. कुस्ती बघा, लढण्याचं तंत्र आणि शास्त्र बघा, धीर धाडस बघा, करंट पारा बघा, हिम्मत मर्द तो मदत भगवंता. हिम्मतवान पोर जो लढायला लागले, मर्द म्हणतात त्याला, मल्लयुद्ध म्हणतात त्याला. आणि मर्दांचं रणकंदन चालू झालंय कोगिलच्या आखाड्याला. वारे वा, जरा एकदा टाळ्या पडल्या त्या दोघांच्यासाठी एकदा टाळ्या पडल्याचा. आदित्यनं कब्जा घेतलेला आहे, पण खालचं दुधारी हत्यार आहे. खाली गेलं तरी चालतंय, वर असलं तरी चालतंय, काही होणार आहे. आदित्यचा कब्जा आहे, हाताचे सांड काढायला लागलाय. या कुस्तीला वेळ द्याला, आज त्याला वेळ द्या. पवार असतात, वेळ द्या.
पवार साहेब पॉईंटवर लावले ना, मग मैदानी का खेळाले तरी पॉईंटवर खेळा म्हणा.
मागे सरकण्याला क्वेश्चन सांगा कसा आहे तो.
हा
मागे सरकण्याला दोन वेळा वॉर्निंग, तिसऱ्या वेळेला विरोधात गोल.
आणि वेळा बैठ्या स्थितीमध्ये ढाकेची पोझिशन घेऊन विजय झाला.
नंबर किती आहे तो? नंबर सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस नंबरची कुस्ती विजय झालेली आहे. योगेश यादव मतिवडे विरुद्ध अनिकेत पाटील नंदगाव. अशी
योगेश योगेश काय संभाजी आज का गर्दी एवढी?
हॅलो. आणि शुभम विरुद्ध अभिषेक, दोन्ही ही टायगर आहे, टायगर.
तानाजी तानाजी
कामाचाच तेवढा अंगावर, बाकीचं कारण काढलंय. अस्सल हिरा आहे, मजबूत मनगटाची आहे आणि आत वाघाचं काळीज आहे. आदित्यला परत ताबा घेतलेला आहे. जठारवरती बाळखाम
अहो गावचं पोरगं विजय झालं, टाळ्या वाजवा.
बाळू मेट महादेव मेटकर मनमाडचा वस्ताद बाळगेकरचा पट्टा विजय झाला. कोगिलकर गाव सोडलं, जिल्हा सोडला, घरदार सोडला, आई बाप सोडला, कुस्तीला कवटाळलं. म्हणून आज पोरग गरजलं कोगिलचा ठाण्याबाग म्हणून. आता जरा हात खिशात घाला आणि त्याला मदत करा. आठशे रुपये किलो बदाम आहे, सातशे रुपये किलो तूप आहे, जरा मदत करा त्याला.
अठ्ठेचाळीस नंबरची कुस्ती मैदानात आलेली आहे. वेदांत बोडके शेंडूर हातवरकर आणि सिद्धेश निकम कळंबा कुस्ती लावून घ्या. आनंदा चौगले यांच्याकडून शंभर रुपये,
मधु ताकमारे यांच्याकडून आदित्य ताकमारेला पाचशे, सचिन बर्दे यांच्याकडून आदित्य ताकमारेला पाचशे, भीमराव चौगले यांच्याकडून शंभर रुपये आदित्य ताकमारेला.
मधुकर ताकमारे यांच्याकडून भीमराव.
हा आणि एकोणऐंशी बाळासाहेब नंबर थांबा एक मिनिट हा बाळासाहेब. अठ्ठेचाळीस नंबरची लढत चालू व्हायला लागलेला वेदांत वेदांत बोडके शेंडे, सिद्धेश निकम कळंबा. अठ्ठेचाळीस आहे का सत्तेचाळीस आहे? दिसतो. अरे वा, हे तर अतिशय सुंदर कुस्ती आलेल्या आहे. तिकडच्या बाजूला शुभम कोळेकर, सुंदर आणि प्रेक्षणीय विजय. शिवाजी गुडाळेंचा पट्टा. शाबास.